नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या 3 मिनिट सिरीजमध्ये आपण बघणार आहोत की लोकसभा ही राज्यसभेपेक्षा कशी सरस ठरते किंवा लोकसभेला असलेले विशेष अधिकार कुठले आहेत. सगळ्यात महत्त्वाचा आणि पहिला पॉईंट जो आहे तर तो आहे धनविधेयकाचा. भारतीय राज्यघटनेच्या कलम 110 मध्ये त्याचं सविस्तर वर्णन केलेलं आहे. आता एखादं विधेयक हे धनविधेयक आहे की नाही ते ठरवण्याचा जो काही अधिकार आहे तर ते आपल्याला माहिती आहे की लोकसभेच्या सभापतींकडेच आहे. तर तो पहिला पॉईंट आहे. आणि अशा प्रकारचं जे बिल आहे तर ते लोकसभेमध्येच मांडल्या जातं. हा सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आहे. राज्यसभा जे आहे तर ते धनविधेयकामध्ये बदल करू शकत नाही आणि ते फेटाळूनही लावू शकत नाही, कारण त्याला काही अर्थच राहत नाही. राज्यसभेकडे जी पॉवर आहे तर ती फक्त 14 दिवसाची आहे, त्यामध्ये ते बदल सुचवू शकतात. परंतु लोकसभा राज्यसभेने जे काही बदल किंवा शिफारसी सुचवलेल्या आहेत त्यावरती एखादी कृती करतीलच किंवा ते स्वीकार करतील किंवा ते फेटाळूनही लावू शकतात. हा पूर्ण आणि पूर्ण लोकसभेचा अधिकार आहे. हा झाला पहिला पॉईंट. जसं की मी तुम्हाला सांगितलं की धनविधेयक दोन्ही सभागृहांनी पारित केलेले आहे असे समजले जाते जर 14 दिवसाच्या आतमध्ये राज्यसभेने त्या बिलावरती कुठलीही कृती केली नाही तर. कलम 110 आपल्याला माहिती आहे की त्यामध्ये ज्या काही तरतुदी नसतील अशा प्रकारचं जे वित्तीय विधेयक आहे. आता वित्तीय विधेयक तुम्हाला माहिती आहे फिनान्शियल बिल कॅटेगरी 1 आणि कॅटेगरी 2 कलम 117 मध्ये ते दिलेलं आहे. तर ते सुद्धा प्रथम लोकसभेतच मांडतात, परंतु संमत करत असताना राज्यसभेची मात्र त्या ठिकाणी परमिशन पाहिजे. तर ते फिनान्शियल बिलच्या संदर्भात तुम्ही तेवढी गोष्ट लक्षात ठेवा. त्यानंतर आता जस्ट आपण बघितलेलं आहे की लोकसभेच्या अध्यक्षांना, सभापतींना एखादं बिल धनविधेयक आहे की नाही ते ठरवण्याचा अधिकार आहे आणि त्यांचा निर्णय जो आहे तर तो अंतिम असतो. दोन्ही सभागृहाच्या संयुक्त बैठकीचे जे अध्यक्षस्थान आहे तर ते फक्त आणि फक्त सुरुवातीला जे लोकसभेचे सभापती असतात तेच भूषवू शकतात. ते जर नसतील तर उपसभापती असतील आणि ते पण जर नसतील तर मग राज्यसभेचे उपाध्यक्ष जे आहेत ते त्या संयुक्त बैठकीच्या अध्यक्ष स्थान जे आहे तर ते भूषवतील. अशा प्रकारचा जो उल्लेख आहे तर तो भारतीय राज्यघटनेच्या कलम 108 मध्ये दिलेला आहे, ज्याला आपण जॉईंट सिटिंग असं म्हणतो. आणि याला काही अपवाद सुद्धा आहेत. आता अपवाद काय आहेत, जसं की जर दोन्ही सभागृहामध्ये म्हणजे लोकसभा आणि राज्यसभेमध्ये मिळून सरकारी पक्षाचे संख्याबळ विरोधी पक्षांपैकी कमी असेल तर मग मित्रांनो मला असं वाटतं की जॉईंट सिटिंग मध्ये मग सरकारी पक्ष हा कमी असतो, कारण संख्याबळ ज्यांचं जास्त त्या साईडला ते बिल जे आहे तर ते जात असतं. राज्यसभा जे आहे तर ते अर्थसंकल्पावरती केवळ चर्चा करू शकते, हा पण सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आहे, कारण सरकारने तो अर्थसंकल्प मांडावा आणि सरकारची जी मेजॉरिटी आहे ती लोकसभेमध्ये असते. मात्र अनुदानाच्या मागण्यांवरती ते मतदान करू शकत नाही.
जे डिमांड फॉर ग्रांट्स आपण म्हणतो त्यावरती सुद्धा ते मतदान करत नाही. तो अधिकार फक्त आणि फक्त या ठिकाणी लोकसभेचा आहे. हा पॉईंट महत्वाचा आहे. ज्यावेळेस मित्रांनो राष्ट्रीय आणीबाणी समाप्त होते, कलम 352 नुसार ही राष्ट्रीय आणीबाणी हे लागू होते. कॅबिनेटचं रिटर्न फॉर्म मध्ये ते तसं द्यावं लागतं. परंतु ती राष्ट्रीय आणीबाणी जर समाप्त करायची असेल तर ती फक्त आणि फक्त लोकसभा अशा प्रकारचं बिल पारित करते, राज्यसभेला मात्र तो अधिकार दिलेला नाहीये. खूप महत्वाचे पॉईंट आहे, यावर्षी दरवर्षी एक प्रश्न तरी असतोच. आणि राज्यसभा मंत्रिमंडळाच्या विरुद्ध अविश्वासाचा ठराव पारित करू शकत नाही. नो कॉन्फिडन्स मोशन हे बिल जे आहे ते फक्त आणि फक्त लोकसभेमध्येच मांडला जातो, कारण आपल्याला माहिती आहे की मंत्रिमंडळ जे आहे, काउन्सिल ऑफ मिनिस्टर जे आहे, तर ते सामूहिकरित्या कोणाला जबाबदार असते, तर लोकसभेलाच जबाबदार असते. लोकसभा हे लोकनिर्वाचित लोकांचं या ठिकाणी सभागृह आहे आणि त्यामुळे त्या ठिकाणी त्यांची मेजॉरिटी असणं अपेक्षित आहे आणि त्यामुळे हा पॉईंट सगळ्यात महत्वाचा आहे. आणि राज्यसभा सरकारच्या धोरणांवरती व कृतीवरती चर्चा आणि टीका मात्र करू शकते, परंतु नो कॉन्फिडन्स मोशन हा राज्यसभेमध्ये चालत नाहीये. तर मित्रांनो, अशा प्रकारच्या खूप इंटरेस्टिंग फॅक्ट जे की परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्वाचे असतात ते आपल्या टेलिग्राम चॅनलवरती, यूट्यूब चॅनलवरती आणि आपल्या Winsdom IASच्या ऍप्लिकेशनवरती आपण बघत असतो. मित्रांनो, तुम्हाला जर Winsdom IAS या आपल्या ऍप्लिकेशनवरती तुम्हाला जर जायचं असेल तर त्या ठिकाणी आम्ही फ्री कोर्सेस जे आहेत तर ते लॉन्च केलेले आहेत, ते तुम्ही नक्कीच जॉईन करा. Thank you so much. भेटूया आपण नेक्स्ट सेशनला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद.